जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या मोजे चौधरवाडी, सोमेश्वर नगर, करंजे पूल, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे श्रावणी यात्रा उत्सवानिमित्त भव्य दिव्य मानाचे पश्चिम महाराष्ट्र केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, उद्याच्या मोजे चौधरवाडी मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या गटामध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, उद्याच्या मोजे चौधरवाडी मैदानाचा लाईव्हचा लॉट आज काढला गेला आहे आणि मित्रांनो, लाईव्हच्या लॉटनुसार काही नामवंत नंदी नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहेत ते आपण बघूया. तर मित्रांनो, उद्याच्या मोजे चौधरवाडी मैदानामध्ये वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सहामध्ये व गट क्रमांक सव्वीसमध्ये तास क्रमांक एकमध्ये. तर मित्रांनो, वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा आपल्याला गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सहामध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या शेवाळाबांच्या पाखऱ्याच्या नावाने देखील गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक आठमधून चिठ्ठी निघाली आहे. तर मित्रांनो, शेवाळाबांचा पाखरे आपल्याला गट क्रमांक अकरामध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाच्या नावाने देखील गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक एकमधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे तेजा आपल्याला गट क्रमांक नऊमध्ये पळताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, सुंदर रूप कॉकटेलच्या नावाने देखील एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये तास क्रमांक चारमधून. तर मित्रांनो, कॉकटेल आपल्याला गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये पळताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, द्वारलीकरांच्या हरण्याच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक आठमधून व गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक सहामधून. तर मित्रांनो, हरणे आपल्याला गट क्रमांक चोवीसमध्ये पळताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमा यांच्या एकादशम हिंद केसरी बकासूरच्या नावाने तीन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक तीनमधून, गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक दहामधून व गट क्रमांक तीसमध्ये तास क्रमांक चारमधून. तर मित्रांनो, बकासूर आपल्याला गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार उद्या आपल्या सर्वांचा लाडका बकासूर वाटेगावकरांच्या बादलसोबत पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.